आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
युवा आमदार रोहित पवार व खासदार निलेश लंके यांच्या शुभ हस्ते कर्जत तालुक्यातील कोळवडी येथे पाच कोटी एक्कावन्न लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ व लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. याशिवाय हरिभक्त परायण महादेव महाराज राऊत यांचे कीर्तन देखील आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन माजी सरपंच पोपट नलवडे, पांडुरंग दवणे, भाऊसाहेब कवडे, संजय कवडे, बाळासाहेब कवडे, परशुराम राऊत, मल्हारी गदादे, अमोल फोंडे, नाना धांडे, सहदेव धांडे, गणेश सुरोसे यांच्यासह ग्रामस्थांनी केले आहे.
या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्या शुभ हस्ते सुमारे पाच सुमारे पाच कोटी एकावन्न लाख शहात्तर हजार एवढ्या विकास कामांचे भूमिपूजन व माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडणार आहे. तर या कार्यक्रमासाठी कार्यक्रमानंतर हबप महादेव महाराज राऊत बीड यांचे जाहीर हरिकीर्तन सायंकाळी सात ते नऊ व कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या भूमिपूजन समारंभ व लोकार्पण सोहळ्यासाठी माननीय आमदार रोहितदादा पवार व माजी सरपंच पोपटदादा नलवडे यांच्या विशेष प्रयत्नामधून सुमारे पाच कोटी एकावन्न लक्ष शहात्तर हजार एवढा भरीव निधी मंजूर झालेला आहे. आणि हा निधी दिनांक अकरा दहा दोन हजार तेवीस रोजी कोळवडी ग्रामपंचायतीचे विभाजन होऊन कोळवडी ग्रामपंचायत स्वतंत्र झाल्यानंतरच्या पुढील हा जो आहे हा निधी मंजूर झालेला आहे. याच्यासाठी पंच्याण्णव पंधरा हेड मंत्रालय हेड आहे एम आर जी एसमधून, त्यासाठी भैरवनाथ मंदिर पेविंग ब्लॉक रस्ता दहा लक्ष, कोळवडी गावठाण पेविंग ब्लॉक दहा लक्ष, Kolwadi shopping centre paving block बसवणे दहा लक्ष. त्यानंतर डी पी डी सी अंतर्गत तीस चोपन्न योजनेअंतर्गत राज्यमार्ग सदुसष्ट ग्रामीण मार्ग अठ्ठावन्न कोळवडी मजबूतीकरण डांबरीकरण करणे तीस लक्ष. त्यानंतर अटल भूजल योजना या योजनेअंतर्गत नलवडे वस्ती साठा बंधारा वीस लक्ष, राऊत वस्ती साठा बंधारा लोकार्पण पंधरा लक्ष, थोरात वस्ती साठा बंधारा लोकार्पण पंधरा लक्ष. त्यानंतर पंच्याऐंशी पंधरा योजनेअंतर्गत कोळवडी ते राऊत वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी ते खानावटे वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष, राज्यमार्ग चोपन्न ते सूर्यवंशी वस्ती खडीकरण अठरा लक्ष, राशीन रोड जगदने वस्ती खडीकरण अठरा लक्ष, कोळवडी ते राज्य रामा शिंदे वस्ती खडीकरण अठरा लक्ष, कोळवडी ते काळे वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी ते पळसवाडा खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी ते राऊत वस्ती डमरे वस्ती उकिरडे वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी ते नाना दांडे खानवटे वस्ती ते नाना दांडे वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी बेनोडी शिव ते कुकडी कॅनॉल रस्ता खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी सटवाई वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी ते थोरात वस्ती गायकवाड वस्ती बोर्डी वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष, कोळवडी ते जाम राऊत वस्ती ते जामदार वस्ती खडीकरण करणे अठरा लक्ष. त्यानंतर कोळवडी येथे स्मशानभूमी सुशोभीकरण करणे दहा लक्ष, कोळवडी भैरवनाथ मंदिर परिसर सुशोभीकरण दहा लक्ष, जलजीवन मिशन अंतर्गत नळ कनेक्शन करणे लोकार्पण आहे दहा लक्ष पस्तीस हजार इतके किमतीचे. कोळवडी गावांतर्गत रस्ता दुरुस्ती करणे दहा लक्ष, कोळवडी वाड्या वस्त्या रस्ता दुरुस्ती करणे दहा लक्ष. तसेच तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत राऊत वस्ती खडीकरण करणे दहा लक्ष, राऊत वस्ती काँक्रिटीकरण करणे पाच लक्ष. जनसुविधेअंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम करणे एकोणीस लक्ष, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती भवन योजनेअंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय विस्तारीकरण करणे वीस लक्ष, स्वच्छ भारत मिशन योजनेअंतर्गत जीप शाळा खानवड वस्ती शौचालय बांधणे तीन लक्ष. त्यानंतर माननीय आमदार रोहितदादा पवार व माननीय सर माजी सरपंच पोपटदादा नलवडे यांच्या विशेष प्रयत्नामधून कोळवडीमधील लाभार्थ्यांना वैयक्तिक लाभाचे वाटप करण्याला करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मोदी आवास घरकुल योजनेमधून वीस लक्ष वीस लोकांना आपण घरकुल मंजूर झालेले आहेत आणि रमाई आवास घरकुल योजनेमधून तीन घरकुल मंजूर आहेत. त्यानंतर गायगोठा करणे हा एकावन्न लोकांसाठी मंजूर आहे. शेळी शेड बांधणे तीन लोकांसाठी मंजूर आहे. तसेच माननीय सर माजी सरपंच पोपटदादा नलवडे यांनी स्वखर्चातून जलजीवन मिशन या योजनेसाठी वीज पुरवठा नसल्यामुळे त्यांनी स्वतःच्या स्व खर्चाने वीज पुरवठा करण्यासाठी वीज ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी स्वतः तीन लक्ष रुपये खर्च करून तो ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे. त्यानंतर ग्रामपंचायत स्तरावरील उकिरडे वस्ती पाणी पुरवठा करणे अडीच लक्ष, सटवाई वस्ती पाणी पुरवठा करणे अडीच लक्ष व गावठाण वस्ती एक लक्ष पाणीपुरवठा करणे एवढ्या मोठ्या विकास कामांचे भूमिपूजन उद्या सायंकाळी पाच वाजता कर्जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्या शुभ हस्ते व माननीय खासदार अहमदनगर दक्षिण अहिल्यानगर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम उद्या सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे.
चालू होईल. सर्वांनी उपस्थित ही विनंती.
सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.